Welcome to our channel. आज मी इथे तुम्हाला डाळ तांदूळ न भिजवता छान असे रवा आणि तांदळाच्या पिठाचे मऊ आणि लुसलुशीत असे आप्पे करून दाखवणार आहे. कारण की ऐनवेळी मुलं किंवा घरातली माणसं आप्पे खायचे म्हणले आणि आपल्याकडे डाळ तांदूळ भिजलेले नसेल तर हा पर्याय एक उत्तम आहे असे मला वाटते. तर इथे मी दीड फुलपात्रभर जाड रवा घेतला आहे आणि दीड फुलपात्र तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली वाळवून गिरणीतून किंवा मिक्सरवर तुम्ही हे तांदळाचं पीठ तयार करून घेऊ शकतात. तर इथे मी एवढ्या प्रमाणासाठी अर्धी अर्ध फुलपात्र घट्ट दही इथे टाकून घेतलेलं आहे, जे की चक्का आहे माझ्याकडे तो मी टाकलेला आहे. आणि इथे मी चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि दही आधी मी या पिठामध्ये सर्व कालवून घेणार आहे. रेसिपी एकदम साधी सोपीच आहे, साहित्य आपल्या घरातच अवेलेबल असतं. ऐनवेळी कधी पाहुणे आले किंवा मुलांनी हट्ट केला की आप्पेच खायचे किंवा इडलीच खायची तर अशा पद्धतीने तुम्ही पीठ तयार करून इन्स्टंट रप रवा आप्पे किंवा रवा इडली अशा पद्धतीने तांदळाचं पीठ घालून करू शकतात. आणि यापासून छान उत्तप्पे देखील तयार करू शकतात वेगवेगळ्या भाज्या टाकून. तर असं पीठ जर तुमच्याकडे ऐन वेळेवर असेल तर तुम्ही पाहुणे येऊ किंवा घरात कोणी हट्ट करू अशा पद्धतीने नाश्ता करून खाऊ घालू शकतात. तर इथे बघा मी थोडं थोडं पाणी घालून हे पीठ कालवून घेत आहे. एकदम पाणी टाकायचं नाही आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला आप्प्यासाठी जी कन्सिस्टन्सी पाहिजे आहे ती आपण इथे करून घ्यायची आहे थोडं थोडं पाणी टाकून. तर इथे बघा अशी कन्सिस्टन्सी तयार झाली आहे पिठाची. आणि इथे मी हे पीठ थोड्या वेळ बाजूला ठेवून देणार आहे मुरण्यासाठी, कारण रवा इथे जाड घेतलेला आहे आपण. तोपर्यंत मी इथे चटणीचं साहित्य घेते आहे. खोबरं, शेंगदाणे, मिरची, लसण, जिरे हे सर्व मी मिक्सरला छान बारीक पेस्ट करून वाटून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही चटणीमध्ये दही किंवा चिंचचं थोडीशी चिंच इथे वापरू शकतात, पण मी इथे काहीच टाकलेलं नाही आहे आज दही वगैरे. तर एकदम साधी सिंपल चटणी इथे बनवणार आहे मी. आणि भांडं धुवून यामध्ये पाणी टाकून घेणार आहे, म्हणजे चटणी आपल्याला थोडीशी पातळ करून घ्यायची आहे. तर हे पाणी घालून व्यवस्थित कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. इथे चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि थोडीशी साखर टाकून घेणार आहे चव बॅलन्स करण्याकरता. तर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि अजून थोडं पाणी लागल्यास इथे टाकून घ्यायचं आहे तुम्हाला जर अजून चटणी पातळ पाहिजे असेल तर. इथे मी फोडणीसाठी कढईमध्ये तेल टाकून घेत आहे आणि त तेल छान तापल्यानंतर यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून घेणार आहे, थोडंसं हिंग टाकून घेणार आहे. इथे माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे, तुम्ही कढीपत्ता असल्यास कढीपत्ता इथे टाकून घेऊ शकतात. दोन चार मेथीदाणे टाकून घेऊ शकतात किंवा थोडी उडदाची डाळ, हरभऱ्याची डाळ देखील फोडणीमध्ये टाकून घेऊ शकतात, त्यांनी देखील चटणीला छान चव येते. पण मी एकदम साधी सिंपल फोडणी केलेली आहे आणि फोडणी झाली आहे, चटणी तयार झालेली आहे. आता आपलं पीठ देखील भिजलेलं आहे. तर इथे मला थोडंसं घट्ट वाटतं आहे पीठ, म्हणून मी थोडंसं अजून पाणी टाकून हे पीठ एकसारखं करून घेत आहे. आणि पीठ छान पाणी टाकून एकसारखं करून घेतल्यानंतर इथे मी अर्धा चमचा एवढा खायचा सोडा टाकून घेणार आहे. तुम्ही इनो देखील इथे वापरू शकतात, पण माझ्याकडे घरी खायचा सोडा होता म्हणून हे बा पोहे खायचा अर्धा चमचा मी इथे सोडा इथे ॲड करून घेणार आहे. तर सोडा आपण यामध्ये घातल्यावर व्यवस्थित चमच्याने हे पीठ आपल्याला कालवून घ्यायचा आहे. सोडा त्यात छान पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे आणि जसं जसं सोडा त्यामध्ये छान मिक्स होईल तसं तसं हे पीठ एकदम फ्लफी होतं, सॉफ्ट होतं, हलकं होतं आणि त्यामुळे तुमचे आप्पे एकदम छान मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होतात. तर इथे बघा मी आप्पे पात्र आधीच तापायला ठेवलं होतं पिठामध्ये सोडा घालेपर्यंत. तर व्यवस्थित इथे एकाच खाण्यामध्ये मी तेल घालून घेतलं आहे आणि ब्रशनी ते सर्व खाण्यांना तेल लावून घेणार आहे. तर व्यवस्थित सगळीकडे ग्रीस करून घेतल्यानंतर जे साईड साईड जे आप्याचे खाणे आहेत त्यामध्ये मी आधी आप्पे घालून घेणार आहे, कारण गॅसची उष्णता इतक्या साईडच्या आप्यांपर्यंत लवकर पोहोचत नाही. तर नंतर सगळ्यात शेवटी हे मधले तीन आप्याचे खाणे आहेत त्यामध्ये मी हे पीठ घालून घेणार आहे आणि आपले खाणे सर्व भरल्यानंतर यावर झाकण ठेवून मी वाफ काढून घेणार आहे. तर हे बघा झाकण ठेवायचं आहे आणि मंद ते मीडियम गॅसवर आपल्याला इथे वाफ काढून घ्यायची आहे. आणि बघा आप्पे कसे फुलून आलेले दिसत आहेत तुम्हाला. तर तुमच्याकडे देखील आप्पे असे आवडतात का इन्स्टंट केलेले किंवा डाळ तांदूळाचेच आवडतात ते मला कमेंट करून सांगा. नुसत्या रव्याचे देखील आप्पे खूप छान होतात आणि ह्या आप्याच्या पिठामध्ये तुम्ही वेगवेगळ्या भाज्या घालू शकतात. फायबरयुक्त असे हे छान आप्पे तुम्ही तयार करू शकतात. यामध्ये कांदा, पत्ताकोबी, शिमला मिरची, गाजर, बीट, मक्याचे दाणे, मिरची असं सर्व घालून देखील तुम्ही छान सर्व वेजीस टाकून आप्पे तयार करून घेऊ शकतात. इथे बघा मी सर्व आप्पे पलटून घेतलेले आहे आणि पुन्हा थोडंसं तेल टाकून मागच्या बाजूने याला व्यवस्थित खरपूस असं भाजून घेणार आहे आणि परत एकदा झाकण ठेवून याला वाफ काढून घेतलेली आहे. तर मी आता एक काढून दाखवते तुम्हाला आप्पा. हे बघा किती छान मागून देखील गोल्डन रंग आलेला आहे. तर एक एक करून मी सर्विंग प्लेटमध्ये हे काढून घेत आहे आणि इकडे बघा मी तुम्हाला दाखवते या प्लेटमध्ये चटणी देखील वाढून घेतली आहे आणि मी आप्पा तुम्हाला एक उघडून दाखवते किंवा मोडून दाखवते. बघा किती छान मऊ लुसलुशीत स्पंजी झालेला आहे, एकदम कापसासारखा मऊ हा आप्पा झालेला आहे आपला. तर इथे चटणीत बुडून असं खायचा आणि या आप्प्यांचा आनंद घ्यायचा. तर नक्की करून बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.